आज या ठिकाणी ढोकाळी येथील स्टेडियममध्ये प्रतिवर्षीप्रमाणे आमच्या संस्थेच्या माध्यमातून आणि या ठिकाणी पतंजली योग संस्था आहे त्यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक योग दिन जो आहे तो साजरा करण्यात आला. या ठिकाणचे आमचे दत्ता घाडगे आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि विशेष करून या भागामधले नागरिक तर सहभागी झालेत, परंतु विद्यार्थी देखील मोठ्या प्रमाणामध्ये या योग दिनाच्या निमित्ताने योग साधना करण्याकरता, योग मार्गदर्शन घेण्याकरता या ठिकाणी सहभागी झाले. खरं म्हणजे जागतिक योग दिनची ही दशकपूर्ती आहे आणि या स्टेडियमला देखील दहा वर्ष पूर्ण झाली आणि योग साधना करून आणि योग दिन साजरा करूनच या स्टेडियमचं या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मला असं वाटतं की लहानापासून मोठापर्यंत प्रत्येकाने ही योग साधना केली पाहिजे. केवळ जागतिक योग दिनाच्या निमित्ताने नाही, तर दैनंदिन सकाळी काही वेळ जो आहे तो या आपल्या शरीराकरता, बुद्धीकरता, मनाकरता दिला पाहिजे. आणि हाच संदेश जो आहे तो मोदीजींच्या मनामध्ये होता आणि म्हणून त्यांनी या जागतिक योग दिन जो आहे तो एकवीस जूनचा दहा वर्षापूर्वी संकल्प केला आणि त्याला मान्यता मिळाली.
जेव्हा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आंतरराष्ट्रीय योग दिवस चालू केला त्या दिवसापासून आजपर्यंत रेग्युलर दरवर्षी या ठिकाणी योग दिवस होतो आणि या ठिकाणी पहिल्या योग दिवसापासून ते आजपर्यंत माननीय आमदार संजय केळकर साहेब स्वतः जातीने इकडे हजर असतात आणि सगळ्यांना मार्गदर्शन करतात. आणि या आंतरराष्ट्रीय योग दिवसामध्ये सुरुवातीपासून पतंजली योग समितीचा खूप महत्त्वाचा सहभाग आहे. त्याचसोबत ज्ञानपीठ विद्यालय असेल, गुरुकुल विद्यापीठ असेल, ह्या शाळांचाही मोठा सहभाग असतो. हे सगळे विद्यार्थी इथं येतात, त्याबद्दल मी त्यांचाही धन्यवाद व्यक्त करतो. आणि इथले जे काही नागरिक असतील या योग दिनामध्ये सहभागी झाले त्याचाही मी त्यांच्याही सगळ्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो.